आणि मित्रांनो बघा, हा सर्व राऊंड तुम्हाला मी दाखवतो. आणि आमच्यासोबत तुम्हाला जोडायचं असेल तर ज्याचं इंस्टाग्रामला अकाउंट असेल तर मग आमचं इंस्टाग्रामला सुद्धा अकाउंट आहे. इंस्टाग्रामला आम्हाला सर्च करा, सूरज राठोड सदोतीस पंचावन्न टाकलं तर माझं इंस्टाग्रामची I D पण तुमच्यासमोर येते. आणि त्याच्यानंतर माझं यूट्यूब चॅनल आहे, गोर संदीप यूट्यूब चॅनल आहे, गोर नायक यूट्यूब चॅनल आहे, नाहीतर सेवा फार्मिंग हा यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यानंतर टीक सूरज सदोतीस पंचावन्न म्हणून पण यूट्यूब चॅनल आहे. आणि तीन यूट्यूब चॅनल हे माझे मॉनिटाईज आहेत, ज्याच्यावरून मला पेमेंट येते. आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्हाला बघायचे असेल मित्रांनो तर यूट्यूबला सूरज राठोड, फक्त सूरज राठोड बंजारा सॉन्ग जरी टाकलं आणि सूरज राठोड जरी टाकलं यूट्यूबला, तुम्ही सूरज राठोड टाका, माझे भरपूर गाणे जे की मिलियनमध्ये आहेत, दोन तीन मिलियनमध्ये माझे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला दिसतात. तर सूरज राठोड म्हणून यूट्यूबला सर्च करा आणि संपूर्ण व्हिडिओ असेच. सेवा फार्मिंग हा फक्त शेळ्यांसाठी यूट्यूब चॅनल आहे, बाकीचे हे माझे अदर यूट्यूब चॅनल आहेत जे मोनोटाईज आहेत मित्रांनो. आणि सेवा फार्मिंग हे बी दोन दिवसात दोन चार दिवसात मोनोटाईज होऊन जाईल. बघा मित्रांनो, हा माझा पूर्ण शेळीपालन. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ वॉच केल्याबद्दल. नमस्कार मित्रांनो, आमच्या सेवा फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघू शकता एक पिल्ल्यासाठी आम्ही एक वरी हे बनवत आहे. बघा कप्पा, हे बघा, पहिलं एक जुनं आहे ते दाखवतो आणि नवीन बनवत आहे ते पण दाखवतो. चिखलामुळं म्हणजे पा पाऊस चालू आहे तर चिखलामध्ये वरी पिल्ले राहिले पाहिजे. आता बघा सध्या मागची पिल्ले जी बॅच होती ती संपूर्ण विकलेली आहे आणि त्याच्यानंतर दुसरी बॅच होती ते तीस पिल्ले ते तीस पिल्ले आता शेळ्या मागं आहेत, त्याच्यामुळे त्याचं काही नाही. पण आता नवीन जे जन्माला आलेले आहेत अकरा पिल्ले झालेले आहेत, त्याच्यानंतर अजून पाच सहा शेळ्या जणतात. तर त्याच्यासाठी हे जुनं याच्यात म्हणजे वीस एक पिल्ले याच्यात बसतात, परंतु चाळीस एक पिल्ले होतात सगळे संपूर्ण अजून. तर त्याच्यासाठी वीस पिल्ले बसायसाठी हे एक स्पेशल नवीन हे बनवत आहेत. तर बघा हे संपूर्ण नवीन बनवत आहोत. हे याच्यात वीस पिल्ले बसतात आणि त्याच्यात वीस पिल्ले म्हणजे चाळीस पिल्ले. चाळीस पिल्ले आता जवळपास महिन्यामध्ये सर चाळीस पिल्ले होतातच. त्याच्यामुळे आता पावसाचा खाली चिखल होते तर याच्यावर पिल्ले राहणार. बघा नवीन सगळं खाली एक जुनी बाज आहे त्याचं बनवलेलं आहे, म्हणजे घरगुती कुठलाही खर्च नाही याच्यासाठी, हे घरगुती सगळं चालू आहे. त्याच्यानंतर लाकडी लाकडं लावलं ते बी घरगुती, हे जे फळा लावलेला आहे हे हे पत्राचा ते पण घरगुतीच पडलेलं आहे. म्हणजे सगळ्या वस्तू लागणार आहे, कुठलाही खर्च नाही याच्यात. आणि हे बघा इकडे हे शेळ्या निवांत बसलेल्या आहे सगळ्या. ते बघा मागे शेड दिसत आहे शेळ्यांसाठी. आणि त्याच्या समोर तो जो छोटासा गोठा दिसत आहे तो कोंबड्यांचा आहे मित्रांनो, तो बघा समोर दिसत आहे. आणि डेली व्हिडिओमध्ये जे दिसते ते माझा भाऊ आहे किरण राठोड.
जो डेली व्हिडिओ बनवतो, पण आज थोडं ट्रॅक्टरच्या कामासाठी बाहेर गेल्यामुळे मी व्हिडिओ बनवत आहे. हे का काम चालू आहे. आणि तुम्हाला जे फोनवर बोलते ते हे सागर राठोड, जे की डेली त्र्याऐंशी नव्वद अडतीस शेहेचाळीस शेहेचाळीस जे नंबर आहे तो या ह्या भावांचा आहे. आम्ही तिघेच भाऊ आहोत. हा सागर राठोड आहे जे की तुम्हाला फोनवर बोलते.